उन्हाळा सुरू झाला म्हटलं की मस्त असे थंडगार पदार्थ खावेसे प्यावेसे वाटतात. आज आपण विकत ठेल्यावर मिळणारी जी kulfi असते तशीच kulfi घरी बनवणार आहोत. एकाच मिश्रणापासून तुम्ही 4 वेगवेगळ्या प्रकारच्या कुल्फ्या बनवू शकता आणि त्यासाठी कंडेन्स मिल्क, मावा काहीही वापरण्याची अजिबात गरज नाही. फक्त दुधापासून तयार होणाऱ्या या कुल्फ्या घरातल्या उपलब्ध साहित्यात आणि त्याही अगदी सहज बनवता येतील. मग चला बनवूया आजची ही मस्त अशी थंडगार रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. दूध गरम करण्यासाठी एखादी जाड तळाची कढई किंवा मोठा पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाव कप पाणी घालून घेतलं. आता यामध्ये दूध घालणार आहोत. सुरुवातीला पाणी घालायचं, त्यामुळे दूध कढईला किंवा भांड्याला चिकटणार नाही आणि ते व्यवस्थित गरम होईल. इथे मी 1.5 लिटर दूध वापरलं आहे, फुल फॅट मिल्क आहे. म्हशीचं दूध वापरलं तरीही चालेल. यापैकी पाव कप दूध वेगळं काढून घ्यायचं आणि सगळं दूध आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दूध तापवताना गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग ते दूध चांगलं उकळवून घ्यायचं. दुधाला जशी उकळी येते तशी त्यावर साय जमा होते आणि ती जमा झालेली साय देखील आपल्याला दुधामध्ये मिक्स करायची आहे. कमीत कमी 10 मिनिटं तरी दूध चांगलं गरम करून घ्यायचं. दूध जेवढं जास्त गरम कराल तेव्हा ते आटलं जातं आणि यामध्ये आपल्याला वेगळे असा खवा वापरण्याची गरज पडत नाही. म्हणूनच दूध चांगलं आटवून घेतलं तर इथे मी 10 ते 12 मिनिटं दूध चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये घालणार आहोत 1 कप साखर. 1.5 लिटर दूध होतं म्हणून मी 1 कप पूर्ण साखर घेतली. 1 लिटर दूध असेल तर 0.75 कप साखर घ्यायची. आता हेही चांगलं मिक्स करून घेऊ. दूध आणि साखरेचं मिश्रण कमीत कमी 10 मिनिटं मध्यम आचेवर चांगलं उकळून घेऊ, म्हणजे दूधही आटलं जाईल. जर तुम्हाला kulfi अजून गोड हवी असेल तर पाव कप साखर घालू शकता. आता दूध आटत आहे तोपर्यंत आपण जे वेगळं दूध वाटीमध्ये काढून ठेवलं होतं त्यामध्ये घालणार आहोत 3 चमचे मिल्क पावडर. 3 चमचे मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता. कॉर्नफ्लॉवर घालायचं असेल तर फक्त 2 चमचेच घाला, खूप जास्त घालू नका, नाहीतर कुल्फीचं जे मिश्रण आहे ते खूप घट्टसर होईल. दुधामध्ये मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, पण जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर कॉर्नफ्लॉवर किंवा कस्टर्ड पावडर वापरली तरीही चालेल. दुधामध्ये मिल्क पावडर मिक्स करताना बऱ्याच वेळा गुठळ्या होतात, तर त्या गुठळ्या न होऊ देता ही चांगलं मिक्स करून घेतलं. तोपर्यंत दूधही बऱ्यापैकी आटलं आहे आणि ही जी काही बाजूला साय जमा झाली तीही दुधामध्येच मिक्स करायची. यामध्ये आपण जे मिल्क पावडरचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते सगळं घालायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिटं आपल्याला दूध उकळवून घ्यायचं, म्हणजे ते अजून घट्टसर होईल. थोडंसं घट्टसर हवं आहे, अजूनही बघाल तर दूध पातळ आहे, पण 5 मिनिटं हे चांगलं उकळवून घेतलं की अगदी घट्ट होतं आणि दूधही बऱ्यापैकी आटलं आहे. तर कमीत कमी हे मिश्रण तयार होण्यासाठी 25 ते 30 मिनिटं लागतात. आता मात्र पूर्ण थंड होऊ द्यायचं, जराही कोमट किंवा गरम नको, अगदी थंड करून घ्यायचं आणि हे बघाल तर अगदी परफेक्ट असं हे कुल्फीचं मिश्रण तयार झालं.
kulfi बनवण्यासाठीचा हा बेस तयार झाला, पण यापासूनच आपण 4 वेगवेगळ्या प्रकारच्या कुल्फ्या बनवणार आहोत. तर 1 कप कुल्फीचं मिश्रण घेतलं, यामध्ये मी घालणार आहे रूह अफजा. जर तुमच्याकडे रूह अफजा नसेल तर रोज सिरपही वापरू शकता. 3 मोठे चमचे मी रूह अफजा यामध्ये घालून घेतला आणि त्यानंतर आता हे चांगलं मिक्स करायचं. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही थोडासा गुलकंदही वापरू शकता. यामध्ये वेगळा असा रंग वापरण्याची अजिबात गरज नाही. जो रूह अफजा आहे त्याचाच मस्त असा गुलाबी रंग आला. रोज फ्लेवरचं icecream चं हे मिश्रण तयार झालं. ते सेट होण्यासाठी ठेवायचं. तर इथे मी छोट्या आकारातला ग्लास वापरला, त्याऐवजी डब्बा किंवा वाटीही वापरू शकता. त्यामध्ये मिश्रण घालायचं आणि त्यावर थोडासा फॉईल पेपर लावून हे व्यवस्थित पॅक करायचं. ही दुसऱ्या प्रकारची kulfi म्हणजे सगळ्यांच्या आवडीची. यासाठी 1 कप कुल्फीचं मिश्रण घ्यायचं, यामध्ये घालायचं आहे मस्त घट्टसर असा आंब्याचा रस, म्हणजे आंब्याचा जो आपण पल्प काढून घेतला. एक आंबा मिक्सरवरनं फिरवून थोडासा जाडसरच हा पल्प करायचा, खूप बारीक करायचा नाही, कारण kulfi खाताना आंब्याचे ते बारीक असे तुकडे दाताखाली आले की kulfi खायला छान लागते. आता यामध्येच आपल्याला पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे. आता मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलं आणि या मिश्रणाचा जो रंग आहे मस्त असा पिवळा रंग आला आहे. मँगो कुल्फीचे मिश्रण तयार झालं की लगेचच आपण ग्लासामध्ये घालून घेऊ आणि त्यानंतर यावर फॉईल पेपर लावायचा. पण तुम्ही जर डब्यात बनवणार असाल तर डब्याला झाकण लावायचं, फॉईल पेपर लावण्याची गरज नाही. आता लगेचच मस्त अशी तिसऱ्या फ्लेवरची जी kulfi आहे ती बनवूया. 1 कप कुल्फीचं मिश्रण, पाव चमचा वेलची पावडर घेतली आहे आणि इथे मी वापरले आहे पिस्ता आणि बदामाची ही बारीक केलेली पावडर. तर 3 चमचे आपल्याला यामध्ये ही पावडर घालायची आहे. मी फक्त पिस्ता आणि बदामच वापरले आहे, त्याऐवजी तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रूट्सही वापरून ही पावडर तयार करू शकता. आणि हलकासा कुल्फीला हिरवा रंग हवा असेल तर त्यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा हिरवा रंग घालायचा. आता हे मिश्रण तयार झालं, त्यानंतर लगेचच ते एका ग्लासात घालून घेऊ आणि त्यावरही फॉईल पेपर लावायचा. फॉईल पेपर लावल्यामुळे आईस क्रिस्टल तयार होत नाही आणि कुल्फीही व्यवस्थित सेट होते. 3 वेगळ्या प्रकारची kulfi एकाच मिश्रणापासून बनवून घेतल्यानंतर जे काही शेवटचं मिश्रण उरलं यामध्ये आपल्याला अगदी साधी आणि सोपी मस्त अशा फ्लेवरची kulfi बनवायची आहे. त्यासाठी यामध्ये फक्त वेलची पावडर घालायची. जर तुम्हाला अशा वेगळ्या प्रकारच्या कुल्फ्या बनवायच्या नसेल तर या मिश्रणामध्ये फक्त वेलची पावडर घातली की अगदी भन्नाट अशी ही kulfi तयार होते. तयार केलेलं हे मिश्रण लगेचच ग्लासामध्ये घालून घेतलं, फॉईल पेपर लावून ते चांगलं पॅक करून घ्यायचं. तर चारीही वेगवेगळ्या फ्लेवरच्या कुल्फ्या तयार झाल्या तर एका ताटामध्ये किंवा भांड्यात ठेवून आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. कमीत कमी 6 ते 7 तास डीप फ्रीजरमध्ये, म्हणजे जिथे बर्फ तयार होतो तिथे आपल्याला kulfi सेट होण्यासाठी ठेवायची. तर मी 6 तास kulfi सेट होण्यासाठी ठेवली होती आणि बघाल तर मस्त अशी ही kulfi तयार झाली.
एकाच मिश्रणापासून 4 वेगवेगळ्या प्रकारच्या कुल्फ्या, त्याही घरातल्या मोजक्या साहित्यात. कंडेन्स मिल्क, खवा वापरण्याची अजिबात गरज नाही. ठेल्यावर जशी kulfi मिळते तशीच kulfi तुम्ही घरी बनवू शकता. डिमोल्ड करताना हा ग्लास हलकासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, म्हणजे kulfi पटकन डिमोल्ड होते आणि बघाल तर बघता क्षणी खावीशी वाटेल मस्त अशी ही kulfi तयार झाली आहे. तर लगेचच कट करून बघूया. कट केल्यावर तुम्हाला अंदाज येईल की अगदी परफेक्ट अशी आपली ही kulfi तयार झाली. जराही आईस क्रिस्टल न होता अगदी परफेक्ट अशी ही kulfi तयार होते. विकतची जशी kulfi आपण खातो तशीच kulfi घरात, तीही अगदी मोजक्या साहित्यात. मग या उन्हाळ्यामध्ये मस्त थंडगार अशा कुल्फ्या जरूर ट्राय करा. कशा झाल्या कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.